नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, शाळेतील मुख्याध्यापक पदाचा प्रभार सेवाज्येष्ठ शिक्षकाकडे सोपविण्याबाबत संदर्भी आदेशान्वये शाळेतील मुख्याध्यापक पदाचा प्रभार हा त्यांची आंतरजिल्हा बदली, पदस्थापना किंवा अंतर्गत पदसंवर्गाचा विचार न करता एकूण सेवाज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकाकडे देण्यात यावा असं आदेशित करण्यात आलं होतं. त्याऐवजी आता मुख्याध्यापकाचा प्रभार हा शाळेवरील कार्यरत शिक्षकाचे या जीपमध्ये नियुक्ती दिनांकानुसार सेवाज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकाकडे देण्यात यावा असं वाचावं. तर बघा, आता आधी काय निर्णय झाला होता की शाळेतील मुख्याध्यापक पदाचा प्रभार हा आंतरजिल्हा बदली, पदस्थापना किंवा अंतर्गत प पदसंवर्गाचा विचार न करता एकूण एकूण जो सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाकडे देण्यात यावा असं म्हटलं होतं. परंतु त्यात बदल झालेला आहे. आता मुख्याध्यापक पदाचा प्रभार शाळेवरील कार्यरत शिक्षकांची जीपमध्ये एकूण जी सेवा झाली आहे त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.